माजी आमदार प्रकाश आवाडे व विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या तारदाळ येथील मराठा समाजाच्या भवनासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. या भव्य मराठा भवनच्या पायाभरणी शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, बाळासाहेब माने यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात ग्रामदैवत शिरकाई देवीच्या दर्शनाने करण्यात आली. यावेळी आमदार आवाडे यांचे ढोल ताशांच्या गजरात ग्रामस्थांनी स्वागत केले. मराठा भवन स्थळी विधिवत पूजा होऊन पायाभरणीचा शुभारंभ सर्व लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ व मराठा समाज बांधव यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. सरपंच सौ पल्लवी पोवार, प्रसाद खोबरे, अंजना शिंदे, सूरज कोळी, यशवंत वाणी, प्रकाश खोबरे, भीमराव बन्ने, गुरुकुमार पाटील, सूर्यकांत जाधव, डी पी भगत, गोगा बांदार, चंद्रकांत तांबवे, जयप्रकाश भगत, नितीन खोचरे, सुरेश पोवार, विजय चौगुले, सचिन पोवार, रणजित पोवार, राजू मेंगणे, दीपक पवार, सचिन चौगुले, गजानन नलगे, विनोद कोराणे, विकास खोत, प्रवीण पाटील, नयन कांबळे, लक्ष्मी चौगुले, विमल पवार, अस्मिता तांबवे, मालुबाई चौगुले, पवन शिंदे, गणपती खोत यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.